नमस्ते इयत्ता दहावी, कसे आहात? आज आपण सराव संच एक पॉईंट चार मधील राहिलेली गणित पाहायची आहेत बाळांनो. अवघड नाहीत ना वाटत? अगदी सोप्या पद्धतीनं आपण समजून घेऊया आणि दोन तीन वेळा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल ही गणित अतिशय सोपी आहेत. चला तर मग राहिलेली गणित पाहूया. मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाळांनो, सराव संच सराव संच एक पॉईंट फोर, दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. चला बघा, चार छेद एक्स चार छेद एक्स वजा वाय अधिक एक छेद एक्स अधिक वाय बरोबर तीन आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे दोन छेद एक्स वजा वाय वजा तीन छेद एक्स अधिक वाय बरोबर पाच. चला काय करायचंय माहिती आपल्याला, काय करायचंय? एक छेद एक्स वजा वाय बरोबर काय लिहायचे? यम. एक छेद एक्स वजा वाय बरोबर यम आणि एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवून मग इथे किती होणार? चार यम. इथे किती होणार? नुसते एन बरोबर तीन. हे समीकरण मिळालं फर्स्ट. सेकंड आता इथं दोन यम वजा तीन एन बरोबर पाच, समीकरण नंबर दोन. आता बघा, मिळालेल्या समीकरणामध्ये जर समान करायचं असेल तर काय करावं लागेल बाळांनो? इथं प्लस ती एन आहे, इथं मायनस तीन एन आहे. काय करूया, इथं तीन न गुणून घेऊया, म्हणजे दोन्ही समीकरणाची प्लस आणि म्हणजे इथं मायनस बेरीज करता येईल. समीकरण एक ला समीकरण एक ला कितीने गुणू? तीन ने गुणू.
काय येणार? चार यम गुणिले तीन अधिक एन गुणिले तीन बरोबर तीन गुणिले तीन. बारा यम अधिक तीन एन बरोबर सहा. आता दोन किमती आपल्याला मिळाल्या. कोणत्या कोणत्या मिळाल्या? हे समीकरण आणि हे समीकरण. हे समीकरण कितवं आहे? तिसरं. आणि हे कितवं आहे? दुसरं. समीकरण दोन व तीन यांची काय करावी लागेल बघा. इथं अधिक तीन आहे, इथं वजा तीन आहे. काय करावी लागेल? बेरीज. समीकरण दोन व तीन यांची काय करायची आहे आपल्याला? बेरीज. समीकरण दोन व तीन यांची बेरीज करू. दोन यम वजा तीन एन बरोबर पाच, बारा यम अधिक तीन एन बरोबर सहा. तीन एन तीन एन निरसन निघून गेले. बारा आणि किती आले? चौदा यम बरोबर पाच आणि पाच दहा, अकरा आले. तर गुणले ना तीन त्रिक नऊ यायला पाहिजे. सॉरी, इथं चुकलो होतो आपण. काय यायला पाहिजे होतं? नऊ. नऊ पाच चौदा. म्हणजे काय करायचं आता? यम बरोबर किंमत कशी काढायची? यम बरोबर चौदा यम बरोबर चौदा, म्हणून यम बरोबर चौदा छेद चौदा, म्हणून यम बरोबर किती आलं? एक. आलेली ही किंमत कोणत्या पण समीकरणामध्ये भरली तर चालते बाळांनो. समीकरण एक मध्ये ठेव. यम बरोबर एक ही किंमत समीकरण किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक काय आहे? चार यम अधिक एन बरोबर तीन. यम ची किंमत किती भरायची आहे? एक. अधिक एन बरोबर तीन, चार एक चार, अधिक एन बरोबर तीन, म्हणून एन बरोबर हे तीन, हे अधिक चार इकडे गेल्यावर वजा चार येणार, म्हणून एन बरोबर किती आले? वजा एक. यम आणि एन ची किमती मिळाल्या बाळांनो. आता आपल्याला काय करावं लागणार आहे? इथं भरावं लागणार आहे आणि नंतर आपल्याला काय करावं लागणार आहे? सोडवावं लागणार आहे. चला तर मग हे पुसून घेऊ. यम आणि एन च्या किमती तेवढ्या महत्वाच्या आहेत आपल्याला.
काय करायचं? एक्स वजा वाय बरोबर इथून ना इकडे यायचं, इथून एन बरोबर आली ना किंमत इथे यायचं, हे लिहून घ्यायचं. एम बरोबर किंमत किती आली आहे? एक. एक्स अधिक वाय, एन बरोबर किंमत किती आली आहे? वजा एक. समीकरण नंबर किती आला आहे? चार. आणि हे किती आलं? पाच. अशी समीकरण मिळाली चार आणि पाच. आता बघा इथं अधिक वाय आहे, इथं इथं वजा वाय आहे, इथं अधिक वाय आहे. समीकरण चार व पाच यांची बेरीज करू. समीकरण चार पुन्हा आणि समीकरण मिळाली बाळांनो आपल्याला, यांची बेरीज करू. मग काय होणार? एक्स वजा वाय बरोबर एक, एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. हे वायचं निरसन झालं दोन एक्स, इथं झिरो म्हणून एक्स बरोबर झिरो छेद दोन म्हणून एक्स बरोबर किती आला? झिरो. आता कशाची किंमत काढून घ्यायची आपल्याला? वाय ची. वाय ची किंमत काढून घ्यायची म्हणून वाय बरोबर काय येणार? म्हणून एक्स ची किंमत समीकरण चार मध्ये भरू. एक्स बरोबर झिरो ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू. समीकरण चार मध्ये ठेवू. बघा एक्स वजा वाय बरोबर एक, तर झिरो वजा वाय बरोबर एक म्हणून वाय बरोबर किती आले? वजा एक. उकल संच बाळांनो, उकल संच कसा लिहिता येईल? एक्स आणि वाय, एक्स ची किंमत झिरो, वाय ची किंमत वजा एक. अशा प्रकारे हे आपलं गणित कंप्लीट झालेलं आहे आणि चार मार्क्स आपल्याला मिळणार आहेत हे गणित कंप्लीट केल्यानंतर. चला तर मग पुढचं गणित पाहूया. पुढचं गणित आहे सत्तावीस छेद एक छेद तीन एक्स अधिक वाय अधिक एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर तीन छेद चार आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे एक छेद दोन कंसात तीन एक्स अधिक वाय वजा एक छेद दोन कंसात तीन एक्स वजा वाय बरोबर वजा एक छेद आठ. आता काय करावं लागणार, लक्ष द्या. असं समीकरण दिलेलं आहे आपल्याला. एक्स्ट्रा कोण आलेले तिथं, एक्स्ट्रा कोण आलेला इथं, एक्स्ट्रा हे हे समान आहेत सोडून एक्स्ट्रा हे दोन आहे, म्हणून पूर्ण समीकरणाला काय करूया इथं दोन ने गुणून घेऊ. समीकरणाच्या दोबा दोबा दोन ने गुणू. दोन ने गुणल्यानंतर काय येणार, एक छेद दोन कंसात तीन एक्स अधिक वाय गुणिले दोन, दोन कंसात तीन एक्स वजा वाय गुणिले दोन बरोबर वजा एक छेद आठ गुणिले दोन. हे दोन ला दोन काय होतील, कॅन्सल होतील. ह्या दोन ला हे दोन कॅन्सल होतील. बे के बे, बे चौक आठ. एक छेद तीन एक्स अधिक वाय वजा वजा एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर किती राहतील, एक छेद किती राहतील, एक छेद चार. आता काय करूया, एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर यम ठेवू आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एन ठेवू. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर यम, एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एन ठेवून, कारण आता समीकरण कशी आली, समान. इथं काय येणार यम, इथं काय येणार एन बरोबर तीन छेद चार. आता हे काय केलं पाहिजे, चारनी समीकरणाच्या दोबा इथं चार न गुणलं पाहिजे. समीकरणाच्या दोबा चार ने गुणून, चार ने गुणून समीकरण पहिलं मिळेल. आता चार यम अधिक चार एन बरोबर इथं काय येणार? तर चारला चार निघून जातील, किती राहिले? तीन. आता इथं किती मिळालं समीकरण नंबर? कळालं ना? इथं चार ला गुणलं, इथं चार न गुणलं, इथं पण चार आले, तर ह्या चारला चार ही निघून जाते, म्हणून इथं किती ठेवले? तीन. इथं समीकरण एक मिळालं. सेम टू सेम इकडं पण करून घेऊ. इथं काय आलं? यम, इथं आलं वजा एन बरोबर वजा एक छेद चार. इकडं पण काय करू? समीकरणाच्या दोबा समीकरणाच्या दोबा समीकरणाच्या दोबा चारने गुणू. मग कसं येणार इथं? चार यम वजा चार एन बरोबर वजा एक छेद चार गुणिले चार म्हटल्यावर ह्या चारला चार जातील, किती राहतील मग इथं? वजा एक. हे समीकरण नंबर किती आलं? दोन. आता बघा समीकरण एक व दोन यांची काय करावी लागते? इथं अधिक चार एन आहे, इथं इथं अधिक चार एन आहे, इथं वजा चार एन आहे, म्हणजे समीकरण अधिक चार एन आणि इथं वजा चार एन म्हणजे बेरीज करावी लागणार. समीकरण एक व दोन यांची काय करू? बेरीज. सोपं आहे, अवघड दिसत असलं तर सोपं आहे, काही अवघड नाही आहे त्याच्यामध्ये. चार यम अधिक चार एन बरोबर तीन, चार यम वजा चार एन बरोबर वजा एक. आता इथं चार आणि चार आठ यम, यांचं निरसन झालं. तीन मधून एक गेला, किती राहिला? दोन. काय करूया आपण? इथं सोडवूया, हे सगळं पुसून घेऊया. चला, आठ यम बरोबर दोन, म्हणून यम बरोबर दोन छेद आठ, बे के बे बेचोक आठ, म्हणजे यम बरोबर किती आले? एक छेद चार. ही किंमत समीकरण मध्ये कुठे ठेवूया? कोणत्या पण चालते, एक मध्ये ठेवू. यम बरोबर एक छेद चार ही किंमत ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
समीकरण एक काय आहे बाळांनो? चार एम अधिक चार एन बरोबर तीन. चार गुणिले एक छेद चार अधिक चार एन बरोबर तीन. म्हणजे इथं चारला चार गेले, एक अधिक चार एन बरोबर तीन, म्हणून चार एन बरोबर तीन. इकडून इकडे गेले वजा एक, म्हणून चार एन बरोबर तीनात एक गेला दोन, म्हणून एन बरोबर दोन छेद चार, बे के बे बे दोन्ही चार. किती आले? एन बरोबर किंमत, एन बरोबर किंमत आली एक छेद दोन आली का? एम बरोबर किंमत किती आली? एक छेद चार. आता काय करायचंय? तिथे लिहिलंय आपण, तिथं यायचं आणि तिथून पुन्हा काय करायचं? सोडवायला चालू करायचं. हेच पुन्हा उतरून घ्यावं लागणार तुम्हाला. नंतर काय करायचं? एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर एम ची किंमत इथं काय आहे? एक छेद चार. एक छेद तीन एक्स वजा वाय एन ची किंमत किती आहे? एक छेद दोन. पुन्हा इथं समीकरण तयार होतात बाळांनो. कसं होणार? तीन एक्स अधिक वाय बरोबर तीन एक्स अधिक वाय बरोबर चार आणि त्याच्या जोडीचं समीकरण झालं तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. समीकरण नंबर किती झाली ही? तीन आणि चार. हे तीन आणि हे चार. आता इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, काय करायचं? बेरीज. समीकरण तीन व चार, समीकरण तीन व चार यांची काय करू? बेरीज. तीन व चार यांची बेरीज. तीन एक्स अधिक वाय बरोबर चार, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. बेरीज म्हटल्यावर वाय चे निरसन झालं. तीन आणि तीन किती आले? सहा एक्स बरोबर चार आणि दोन सहा. आता ते पुसावं लागणार आहे आपल्याला. पुन्हा काय करावी लागणार आहे? एक्स ची आणि वाय ची व्हॅल्यू काढून घ्यावी लागणार आहे बाळांनो. बघा, म्हणून एक्स बरोबर सहा छेद सहा, म्हणून एक्स बरोबर किती आले? एक. ही आलेली किंमत कशामध्ये भरायचं? समीकरण तीन मध्ये भरू. एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू.
तीन एक्स अधिक वाय बरोबर चार. एक्स बरोबर किती भरायची? एक अधिक वाय बरोबर चार, म्हणून तीन अधिक वाय बरोबर चार, म्हणून वाय बरोबर चार वजा तीन, म्हणून वाय बरोबर किती आले? एक. म्हणून उकल एक्स आणि वाय. एक्स ची किंमत किती आहे बाळांनो? एक आणि एक. आता आपल्याला किती मिळाले? चार मार्क्स मिळाले बाळांनो. हे पूर्ण गणित झाल्यानंतर आपल्याला चार मार्क्स मिळतात. शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you बाळांनो.